आज का ताजा ताजा मावरा ये देखो कितना है, एकदम बढ़िया बढ़िया, एकदम बढ़िया, एकदम जबरदस्त.
फार मोठा ब्लॉक व्हायचा आहे.
ये देखो गाइस,
हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्लॉग मध्ये, नवीन व्हिडिओ मध्ये. तर आम्ही चाललो आता वाढवण बंदरला. काय तर मासली जरा तर तुम्ही आमच्या जोडीला राहा नांगा. आमचा प्रवास सध्या मला यायला गेलो वेड्या पैसे नाही मिळत.
ये ना त्यात काय. हा.
भाऊनी तर मग येताना तिकडचे येणार साखरा
कोणती कोण गाडी कोणा?
गाडी
आला आता सीएनजी टाकाय गाडीत, सीएनजी नाही मिळत, दाखव येणार ना. ये इथं सीएनजी खपला आहे इथं. दूरचा पल्ला आहे ना, फार दूरचा.
सीएनजी ची लाईन.
हा, सीएनजी ची लाईन. तो भाई ना आमचा कसं सगळं प- पलायला लागलं तर की आता सीएनजी टाकायला लागणार, केव्हा फुटला तर भरोसा नाही. लय दूर राहायचा असा.
टॅड्याव.
आमचा बायलसला घरात तुला ना असा बोलतोय, तू मेरे से प्यार करते है की नाही?
तू मेरे से प्यार करते
आता कोणा तिकून?
कोणाच रे?
इकून ना ना मग तू कुठं गेला तर तिकडशी?
इकून इकून ये भैसराकड.
अरे तू तो रोड होता वाटत,
हा, तो रोड होता.
हा.
तुम्हाला काय माहित?
हो, त्याच्यामध्ये आहे ना रोड आपल्या इकडचे जेवण ना
ते रोडला गेले तुम्ही.
आम्ही
एकाहून एक झोट आहे ता.
इकडसे नाही काऊन एक जोट नाही गाढवा.
आता सकाळी मी नाश्ता करायला
ते रोड तीन टेस्ट गिजता तशा त्याला पास झाला पाहिजे.
गाडवा आहे काय
हो, ते इथंच बॉक्स गेमचा ना. अरे पण
थोडा भारी ग्राउंड ना कोबा बनवला जाईल.
अरे कोब्या कोब्याचा किल्ला ना आता
हो लादी करीत ते बरोबर.
या गाव कोणता रे? हे बरोबर काय?
वरोर.
बरोबर. अरे मी आता इथे ना
म्हणजे याच्या आत जायचं काय?
हा, राईटला हा इकडचे राईट
असं आठवत मला स्वप्नात जसा उंदीर याचा आहे ना
इधर से राईट.
शंकर.
नाही हा वाढवणला.
ए, तुमचा मापा बिपा इथे नाही आम्ही तर जीपीएस बरं होता ना.
हा
येत्या भारत सरकार ते खाऊन टाकू.
हा रे हा कसा इथं मग लोकांना लगेच जोर करतील ना.
हे भडवा म्हणजे कोणाला आहे?
आपल्या म्हैस आपल्या म्हैस आता खेळतो घडीवर तर पार दिस वाटतं सगळं.
रात्र.
एक रात फार भारी वाटता गड्या.
हो, नेक्स्ट नेक्स्ट टाइम आलो ना, नेक्स्ट टाइम आलो का स- सकाळशी जेव.
ये बाजून. हा.
एक वेळ खेळू ना, एक वेळ मग तिकडे जाऊ.
एकदम
टोपा नो टोपा म्हणजे तवी
ए, गेला आहे. काय
ए ओटी आला आहे त्यांना.
चला लवकर फोन करा. हॅलो, यो होता आपले लाकडं तोडायला लावला इकडं. पहिले पाणी दे मला तर.
लावीत होता.
मोडा पाय लावून ना.
पिला दोघांनी.
ते गेले ते अंगण त्यांना गाडी.
कुठे गेले? कुठे गेले?
तिकडे चालत तिकडे
शेटी पकडी दे आणि ठोकत होता गाडीला.
ते गेले परवा
परत जात.
ते ये मग जातील मग सांगतो जोस आम्ही बेलकड जरा मग थांबतील का फोन करीन मग.
तयारी करायला लागला आहे.
तर आता आम्ही कपडे बिपडे बदलून झालं.
वन डाऊन ला कोण जाल?
वन डाऊन ला वन डाऊन नाही, मी फोर डाऊन. आता खपले आपला खपला ये ना, मी ओपनर आणला नवीन.
या अमित त्याला ओपनर आणला आहे.
किडा तरी मरण करा.
चलो होते तेच ना, तर होते दोनशे आहेत ना. ए स्टील कॅश तर देस ना, माझ्या कॅश नाही मिळत म्हणजे करतोय.
ते तिघ ऐकून तिघ ऐकून.
साडी आहे त्या टाकती पिजोस चाकणा भुजून भुजून मी देईन तुला. तिकडे तू आता मावळ्यात नांगून नांगून देशील.
काय भारी आणलं ना.
घर बंद आहे.
निवट्या निवट्या भेटत का नाही निवट्या तिकडे काय?
यो काय रे? एक बाटली आता असू दे ना, मग नेऊ ना बाटली आणि तरी पाणी लागेल.
खडे
खड्या लगे डबा घेन.
डबा घेतोच, आमचा काही विचार नाही. स्वतःचा पोट भरायला लागेल आहे तो मॅगा कसाच लाजत ना पलत आहे.
त्याला कामाची काय पडेल नाही, खायचा पैदा पडलाय.
हा, हा.
यो सागर भुजिंगवाला.
आला मग अरे सांगतो तसंच जेवत.
तरी.
टाकायची.
समुद्र के लुटेरे.
आता लगेच ना आम्ही असा बांधून टाकून ना, हा वाढवणला बांध टाकायला लागलो ना आम्ही.
त्याच्यावर कोण जातं तो
ये आता आम्ही मध्ये जाऊन सगळे
तो व्हिडिओग्राफर आहे त्याला.
यायला तिघ जण घेऊन जा, जास्ती काय घेऊन जा जास्ती.
मी मध्ये जाण.
जे मा-
काय माहित मॅन धरला आहे तुम्ही.
नाही काठी कोठे द्यायची?
काठी मार लागल.
तो बवाल हो गया, ये धोखा हुआ है हमारे साथ.
गँग मध्ये ना मला पण बोलवता तिकडेच, पण मी काही जायचं नाही. ये आता तिघ जण
हे रारेट कर ना ते काय रे.
नाही, आता तिघ जण.
मग आम्ही करणार बाई म्हणजे ते वडापाव बिडापाव भेटतील ना? कॅश नाही ना मिळाला आपल्याकडे. फार मेहनतीचं काम आहे ना ते. ना तिकडे कसं ते त्यांना दाखव ना, फार उड्या बिड्या मारत ते.
अरे पाण्याची तुला सांग, आम्ही कोलंबट खाणार.
ये आम्ही आलो काय कराय माग
माग मागावर आला आम्ही, आम्हाला काय जास्त माहित नाही, पण भाईनं आम्हाला सांगला का आम्ही मागावर आला होता, तर हा मागावर आला.
आमचा मित्र
त्याच्याकडे करा का
भाई गोल नांगा आमची पडीत मेहनत आहे, फार मेहनत आहे ना, अंग मेहनत. पहिल्यांदा आला ना, पहिल्यांदा आला ना, माहित नाही ना अजून.
मध्ये जाऊ काय?
मी जरा संधी मध्ये जाऊन ते
जातो ना.
इकडं ना ए जरा ना.
ये कोलंबी है ना सच्चा मोठी. सोड. ये देखो गाइस, ये देखो, ये देखो, ये देखो.
ते होतं सिंगल खूपच.
तथा त्याला पाटाला तिकडे
हा चावला बसला का
तुला मोठ्या दाता त्यांच्या
ए सिंगाला घे गाडी.
घे ना. तुम्ही खात का नाही त्या शिंगाड्या?
काय
दाखव गोविंदा, पाटा दाखव.
यो पटा.
हे नाही, देखो ताजा.
ये तो भाग नाही पर कोई हे खोल्या रे.
ये खोली.
हे घे रे वीस होत्या.
ये देखो.
बेलकडे घे.
जातो जर पटकन.
चावता सगळ्या हो.
काय
पट पट.
याचं दात तर काय तो कामच करतील.
हे घे रे.
आम्ही तुला भजून खा यो मांगेली
वाटा दिसला.
नाकाला चावील ना ते करतो.
वीस रुपये वाटा काय नाही, शंभर.
हे शिका तर साजरी.
ये ऑक्टोपस दाखव, दाखव ऑक्टोपस.
ये देखो ऑक्टोपस.
हे तिथे एक मोठा होता कडेलच नाही.
बरं काय
हे शिंगाडा खाते ना.
हो हो करते मला.
ये सागऱ्याला दे ये.
बनवते
ये देखो, नहीं लागे ओढा.
नाही.
ए याला आता घेऊन जा. जा मध्ये जा तिथल्या.
ए चावला चावला.
काटा काटा.
शाकाहारी चिकन सांग.
मजा आ गया, मजा आ गया, मजा आ गया.
ए इकून दे रे.
ताजा मांदेला बघा बघा, ताजा ताजा
बघ कसं कसं
ये ना मांदेला
पकड ना पुरं.
मांदेला, तो ताजा ताजा मावरा है.
ओ हे पकडे, हे पकड
हे तुझा आखा
पकड सगळ्या.
हा बिलकुल सारी.
टेडे.
गडव का बेटा है.
हा याला या दुसरा सांगा दुसरा.
ये आता सेकंड राऊंड, सेकंड राऊंड.
या सेकंड राऊंड आमचा आता.
आता हे सध्या ते जा तू.
या पहिल्या राऊंडला नंगा कोणी भेटल्या
ये ना, ये ना, ये ना का.
चला आता इकडे ये, ये, यादव.
कंपनी जेव्हा देता का इकडे.
देखो ना गाईस.
फर्स्ट राऊंड मध्ये होळी धरला, आता सेकंड राऊंड मध्ये काय होतं नांग. चलो, एक राऊंड मध्ये थोडी मजा आली, तर आता दुसऱ्या राऊंड मध्ये काही नाही. विजया
ए गेलो रे.
आ
अरे गेलो. हाईट वाले या एका दोन. हे अख्या येता नाही विड्या. जा ए रिटर्न जा तू.
जा जा आता तू रिटर्न बस.
तू नांग ना तो.
टेड्याव
एक दिवस आठवण ये ऑर्डर करेल.
येले सुरू किया जाए.
बरा झाला केस तरी कापून आलो जरा तरी बरा दिवस कोण वेळात घेतो.
थांब
थांब जरा, हलवू नको.
थांब थांब.
ते हलू तर तू ह्याच आणलास, आम्ही बरोबर जात होतो हलू हलू.
ये ये ना काय समजलं लादी दिसा ये ना ये ना होते ना.
वू, नाही.
या बरं आता कोण बरोबर आम्ही.
अरे यार काय जीप नाही ना काहीतरी जीप देशील.
हा ना ना कसा मावरा आला होतो रे भोसडी त्या निसर्गात बरोबर माग नाही मारेल त्याने.
या काय तुला दिसत आहे लात
हे बरोबर काढा रे.
कोण बी
कोलंबी आल्या आता ना,
हा ये थी ना कोलंबी.
कोलंबी.
बरोबर एकदम परत जा.
ये देखो गाइस कोलंबा.
बरोबर यो यो बरोबर मारे याला भुसा नाही का परत तुम्हीच जा मस्त.
ए नी बस जिरले माझी जिरले. ये देखो.
ओ थांब, त्यालाच काढूनच नाही तर त्याच चावला ना का गावला.
ए नो घे ना ए यो.
अरे आपल्याला गावला आहे.
ए जिपला ना, ए जिम ना काय
दाखव जिबली,
ए या घ्यायचं का नाही या?
काय
जिबली काही जीब
जीप
इथं बेलकडा आहे ते ग बेलकडा आहे इकडं.
एकासाठी मग
ए पिशवी
पिशवी दुसरी हवी तर त्या घ्यायचा याच्यात नाही.
त्या चावत चावता म्हणजे काय मुतून पडशील जातोस.
पटा.
दाखव ना, ए खातात पटा
यो भरेल आहे.
त्या मरे लेना भाई. ये देख एकदम सोना सोना चांदी, एकदम चांदी चमक्या चांदी है.
और
धर धर ओरिजिनल एकदम.
एक माग मारू चला पटकन.
कट्टी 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 कट्टी.
बनाली है वीडियो. कटी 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 ये मेरे पास. गाइस ये देखो ओरिजिनल चांदी, ओरिजिनल. किसी को चाहिए तो लेने आओ मेरे पास, एकदम ताजा ताजा अभी भट्टी से निकाला है, एकदम ओरिजिनल.
माम्याची भट्टी खाली दाखव, कोडीक भरली.
चला पटकन घ्या एखाद.
ओ हो, दोन राऊंड मारले.
ए तुम्ही फार भारी आणतास नक्की.
मी अंपायर.
यो अंपायर.
बोलते ना ना मरे हडे ना ना हा, ना आणते तर.
हजार का तुला दोन हजार दे लगेच, पण धाव घ्यावर.
ते चप्पल दे.
तिसऱ्या राऊंड साठी आता तयारी, तिसरा आणि चौथा राऊंड.
हे आपले
चौथ्या राऊंडला आता इकडे जाऊन परत दुसरीकडे.
ए आता तर लोक मला किती आता तर मी थाटलो होत आता.
आता एक माग मारायचा ना मग त्याचीच भाजी करायची.
अरे, नाही तसं नाही.
अभी चौथा राऊंड लेंगे हम. ये ओपनिंगला जातील आता परत.
भुजिंग बनवशील का?
नाही आणाय कोणता
इकडं.
माझ्या भुलले.
हा.
आता चौथे राउंडची तयारी झाली. अभी चलेंगे बीच में.
ए, सीधा सनसन आठ मारे ते झालं भडकून डायरेक्ट.
पण तू काय कर नांगत होत्या मागे.
बाहेर जाल काढायला नाक.
अरे ते एक आहे ना झाली.
हे बाहेर.
आ, धावते. चौथा राऊंड आला आहे ना, फार शिव लागायला लागला आहे आता ना. अजून संगे एक पाचवा पण राऊंड मारू, पण काय जण आता शिव लागायला लागलाय. चौथ्या राऊंड साठी फार हालत केली जरा. आ
तसं चल त्यांच्या ना आपलं बाहेर निघतील ते होती बिरती.
पार्सल.
घेतला काय?
बॅटरी पाड ना, बॅटरी पाड.
या चौथे यात
दाखव पाच
किती मोठा
पाकट नाही.
हा.
या इथं पण आहे पाकट.
चौथे यात फार मजा आले.
ए कॅमेरामॅन पाकट नका ये लवकर.
फोकस वाढ, फोकस वाढ. दोन्ही पण.
नाही काय कळत आहे?
ए भूषण, धरू नको पाकट ठेव.
ए थांब, ए थांब,
ये ये
शाबाश.
त्याला हात पण, ए, हात पण नको लावू.
पाकटा,
यो अथे यो अथे
ये पाकटा
इकडं पण आहेत ना चार पाच.
हात नको लावू, हात नको लावू
एक दोन तीन.
ए त्याला हात नको लावू.
क्या रे?
तर ते खुपवता ना काय सांगा.
अरे ते त्याची तू दांडासारखा
ये ना दोन, एक दोन.
ए इकडे दोन आहेत. हे बेलकडा ना कोणी नाही, कोलंबी ना.
इना थे कोलंबी मोठे.
धरली वेड्या धावून तरी दोन धरले.
ए सागऱ्या फोन.
ए कोलंबी नाही मिळत आहे, काहीतरी दुसरं आहे काय?
ते मी बोलता दाखव दाखव.
अरे तसा ते होती हो खाते ना.
हात शेपटी नको धरू, काटा मोड.
खाजत ना. काटा मोड का काय?
काय गई नाही काय
चौथे यात फार आलाय.
हा बोल.
बेलकड हा फार आले.
एक किलो, ए एक किलो बस ना.
पटापट घे ना.
एक किलो बस.
या पाकट.
ए गाय गाय नको करू, गाय नको करू.
नाही मच्छी.
घे चामडीवर लागे. ए एक किलो घेऊ का वाढवायचा?
नाही ते पाकटा बिकटा तुम्ही काढा मच्छी ना ये
ए काय रे वाढवायचा का बस?
हा एक
अरे बस
जो पाय जनावर आता
एक किलो बनवून गेले आव.
चिंबोरा
कोणीतरी येईल काय?
ए हात नको लावा.
नाही,
तुम्ही फार बेटा हो ना. तर वरण वर तरी घेणे ना मग तसं घेता.
चिंबोऱ्या फार आलाय ना.
अरे यो शेपटीला रे मागतो.
ना टोल टोल मच्छा.
फोन कर मग बनवून गेला का?
ये देखो टोल,
ये टोल,
ये देखो ये
टोल का घोडा.
घोडा का टोल असं ते वाटत होते.
मोड
चाचा जनावर.
फार मोठा आहे जनावर.
ए भाई, आता यो कॅप्चर कर ना मेन.
ए ए हो तो समुद्र मिल गया हमको समुद्र. ए फार विषारी असं तो नको जाऊ हो, फार विषारी असं तो.
विषारी काय?
हॅलो.
पाण्याशिवाय औषध जाऊ.
मी
चाचा आपले लागेल ना. तीन यात नाही भेटली थोडी एक यात.
काम.
घरी ये.
तिसरे राऊंडचा लॉस होतेल होता तो यात कव्हर
ए यादव पाकट दोन आहेत.
काढ.
तीन आहेत, तीन आहेत.
या अडकेल घे.
एक नंबर ना.
इथं दोन आहेत परत. ए जीप.
मोड ना ते.
इजिप्त.
झाला.
हे दाखवा ना इकडे.
अरे बोला चाची.
आता तुम्ही फार फेमस व्हाल भ्यांचोत.
कोण?
सोड सोड ना.
हे व्हिडिओ फार व्हायरल झाला ना.
ते तिकडे आहेत ना बरेच आहेत.
ते तिकडची आहे ना नांगतोच बरीच
लाख पकड आहे.
या ढोंढेरा.
ये हलवलू झारे चाची.
जॅकपॉट लगा हमारा.
हा शपथ सांग तुमची
हा.
होत्या घे, होत्या ना.
आता मला जाता जाता झगडतास. सागराच्या मित्र म्हणजे एवढा व्याट घुसलं म्हणजे.
सागराच्या पहिला सांगता झगडा मध्ये.
तो सागरा सांगता कुठा मशी.
पण आता तुमचा आता तुमचा दहा वेळा नाव घेऊन त्याचा काय?
चौथ्या राऊंड मध्ये त्यात
आज का ताजा ताजा मावरा ये देखो कितना है, एकदम बढ़िया बढ़िया, एकदम बढ़िया, एकदम जबरदस्त होगा. दस किलो के आसपास होगा. आज बहुत मजा आएगा, बाद में दिखाते हैं.
चौथ्या राऊंड मध्ये मजा आली.
चौथी राऊंड मध्ये फार मजा आली. फार भेटला मावरा ना, अशी बेलकडा ना पाकट अशी भेटल्या ना मोठी मोठी, एक नंबर.
एक माग मारायची तेव्हा गाणं मारलं मध्ये. आता तो लास्ट एक माग मारा तुम्ही मला मला सांग. मी तर मुद्दाम बाहेर निघून
ए अमित धर.
नशा नको, सीधा चल, असा वाकडाच्या चाल काय हू नाही हू.
आडीला.
चार राऊंड मारून ना मजाच मजा आली.
ए आता धर.
देखो गाइस, हमारा पैकअप हो गया है. ये देखो हमारा जाल का थैला. ये है मिस्टर स्काई, वो है खारी, इधर से है भुजिंग वाला सागर, ये हमारा सेट और उधर वो लोकल गाइडेंस अपना. देखो अभी, हाँ, देखो वो बोल रहे फॉलो मी कम here.
बोलो मी कब यार.
चलो जल्दी जल्दी. भाई गोल काय काय सांगू इच्छितो आज आजसाठी?
आज खूप हटवलाय पण.
काय दोन शब्द, काय तुमचं काय म्हणणं आहे?
काय नाही, मजा आली. तुमच्याकडे पण असा काय हवा तर बोलवा, आम्ही लगेच येतो.
तुझं काय म्हणणं आहे?
चौथ्या फेऱ्यात फार खतरनाक मारला आम्ही.
फार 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 भेटला ना?
अरे पाकट पाकट म्हणजे एकदम जबरदस्त.
एक नंबर भेटली. राईस आणा सांगशील ना?
पॅकअप.
व्हेज राईस सांग, फुल आणाय म्हणा.
ये देखो गाइज,
ए चल बरं.
माल माल पट्टा
आता वाढणार चालता.
पडेगा पडेगा.
पडेगा.
नाही पड काढणार तर काल.
मी पडायचा हाताखाल का ना थोडीफार.
देखो ना देखो ना गाई,
देखो ना गाइस, देखो ना, देखो ना, देखो ना क्या माल है.
देखो ना क्या है क्या है.
या पकड नाही तर आपला बोचका भरेल आहे रे.
अजून तर पडायचं नाही.
इकडे घे, इकडे इकडे इकडे.
ते इकडे नाही ना चष्मा
ना भाई.
घ्या ना, खाना
आले आम्ही त्यात एक
या घ्या एक, एक बस म्हणा.
ए ना आपल्या केकडे
ओ हो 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 हो.
क्या है भाई क्या
ते
होता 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 पडला.
है?
देखो ना.
अरे ते पळण होतं हे, ती बेलकडांची पिशवीत टाका ना.
हा ए त्या पिशवी होत्या घे, ओपन करा.
है ना.
हा त्या टाका तो.
एवढा मोडायला.
कोलंबी घे, कोलंबी एक याच्यात. एक पिशवी घे ना साईडला.
इधर
येडे, याला जीव कोडा काय
त्या पट्टा
इकडे करा हजार रुपयाचा बघता काय?
जास्त जातात
जास्ती वेळ द्या, हजारच्या वरून जातात.
धर या, धर या.
कोला
त्याचं काट बिट लागाय नको, तरी पण नको, रिस्क नाही घ्यायची.
मोडले ना, मोडलं ना.
रिस्क है, रिस्क है.
या कापट नाही, कापट आम्ही याच्या जास्ती धरत आहे.
या जिभा हो पडो का काय लागू.
करणं अलग जिभा.
पिशवी तू बेलकडे टाकली तुम्ही वाट लावली.
अर्थ
तू एक काम कर, या जिभा घे सगळ्यांनी.
त्या जास्ती बोलत होते.
जास्ती बोलत होत.
आता बेलकट.
आणि तुला काय सांग, उद्या सकाळची उठायची मारामारी आहे.
सुकून ठेव.
आंदेला मांदेला डुसका डुस पंधरा.
आवरा म्हणजे बरा काय सापडला तीन मागा.
कोलंबी जिभले
तीन मागा.
मी ना काठी होणार भेटली.
नेक्स्ट.
या दोन काट्या होत्या.
ए चला घ्या.
काठी.
नाही दाताल.
घे आता ना ए.
ही काय ही काय रे? तीन जागा वाटला ना.
या मोठा
ए होतो होतो.
येत आहेत अजून तर होती आहेत त्यात ना काढायला.
तो, तो, तो,
तसं पाहिजे तसं वाटला ना.
एक दोन तीन चार पाच झालं होतं. फोटो टाकाव.
पायता गेले कामात.
पाटच नागून ना.
सिल्वर.